Vanchit Bahujan Aaghadi Vanchit Bahujan Aaghadi ही आंबेडकरवादी विचारधारेवर चालणारी आघाडी आहे. वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्रकाश आंबेडकर साहेब हे आहेत. वंचित बहुजन आघाडी या पक्षाबद्दल तर आपण अधिक माहिती घेणारच आहोत. शिवाय जे आपण कॅम्पेन राबवतो आहे अकोट विधानसभा मतदारसंघामध्ये, अकोट विधानसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री दीपकजी बोडखे साहेब आपल्यासोबत आज उपस्थित आहेत. आपण आज त्यांची थेट मुलाखत घेणार आहोत, थेट त्यांच्यापर्यंत पोहोचलो आहेत आणि काही विचारपूस आपण त्यांना अकोट या गावाबद्दल त्यांना करणार आहोत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं. नमस्कार.
धन्यवाद, thank you.
Sir, जसं आपण बघतो आहे की आता आपण वंचित बहुजन आघाडीमध्ये उमेदवारी स्वीकारलेली आहे. सर्वात आधी तर मला हे ऐकायला आवडेल की वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये येण्याची प्रेरणा जी आहे ती तुम्हाला कशी मिळालेली आहे, कोणापासनं मिळालेली आहे, ते सर्वात आधी सांगा.
एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्या वडिलांना अर्थात रामदासजी बोडखे यांना या अकोट विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली आणि इथल्या जनतेने त्यांना भक्कम मतांनी निवडून दिलं, तेव्हापासूनच माझा हा राजकीय प्रवास सुरू झालेला आहे. तेव्हापासून तर आजपर्यंत मी वंचित बहुजन आघाडी अर्थात त्यावेळच्या भारिप बहुजन महासंघामध्ये आजही आहे आणि माझी प्रेरणा, राजकीय प्रेरणा ही माझ्या आईवडिलांपासून आहे आणि माझे राजकीय गुरु हे प्रकाशजी आंबेडकर साहेब आहेत.
पण सर, आमच्या माहितीनुसार आपल्या घरामधील जी मंडळी आहे, आपला जो वारसा आहे तो प्रामुख्याने दुसऱ्याच पक्षाचा आहे आणि आपण एकंदरीत का बरं वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला होता, आपण या पक्षाला का मानता, का बरं या प्र पक्षामध्ये प्रवेश घेतला?
सर्वप्रथम या बाबतीत सांगायचं असल्यास, जेव्हा माझे वडील भारिप बहुजन महासंघाचे आमदार या अकोट विधानसभा मतदारसंघात झालेत, तेव्हापासूनच मी भारिप बहुजन महासंघ अर्थात या आंबेडकरी चळवळीतील जनतेसोबत जोडलेला आहे. बाळासाहेबांनी बारी समाजाला एक राजकीय पटलावर संपूर्ण महाराष्ट्रात एक ओळख निर्माण करून दिली. त्यांच्या या ऋणातून कधीही उतराई होऊ शकत नाही. अशा या त्यांच्या या उपकाराने निश्चितच माझा समाज हा सदैव बाळासाहेबांच्या ऋणात आहे. त्याच एका अपेक्षेने आणि त्याच एका धारणेने आणि तत्वनिष्ठ मी असल्यामुळे मी सदैव बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारांची एक विचारधारा माझ्यात अंगीकारलेली आहे. म्हणून मी वंचित बहुजन आघाडीसोबत आजपर्यंत प्रामाणिक कार्यकर्ता या नात्याने आजही वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे आणि भविष्यातसुद्धा माझ्या अंतिम श्वासापर्यंत मी सुद्धा वंचित बहुजन आघाडीमध्येच राहणार आहे.